नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. AVEW trust, शताब्दी इंग्लिश मिडियम स्कूल. शाळेचे नाव शताब्दी English medium school. Address: Prashant garden, Agaskhind, तालुका सिन्नर, डिस्ट्रिक्ट नाशिक. नाशिक जिल्ह्यातील जाहिरात आहे. Via Devlali camp, Bhagar Ghoti, Sinnar highway. Serial number, subject, qualification, vacancy. Serial number 1, subject primary. Primary विभागासाठी जागा आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता HSC/BA D.Ed. म्हणजेच या ठिकाणी प्रायमरी विभागासाठी शैक्षणिक पात्रता आहे 12वी किंवा BA D.Ed. Vacancy, एकूण रिक्त जागा दोन जागा. सिरियल नंबर 2, सब्जेक्ट, विषय मॅथ, गणित. Qualification BA/MSc B.Ed. म्हणजेच या ठिकाणी गणित विषयासाठी शैक्षणिक पात्रता आहे BA B.Ed किंवा MSc B.Ed. तर या ठिकाणी BSc B.Ed किंवा MSc B.Ed शैक्षणिक पात्रता आहे गणित विषयासाठी. एकूण दोन जागा. Serial number 3, subject Hindi/Marathi. Qualification BA/MA B.Ed. एकूण चार जागा. सिरियल नंबर 4, सब्जेक्ट, विषय म्युझिक, संगीत. क्वालिफिकेशन विशारद. वेकन्सी एक जागा. Serial number 5, subject drawing, विषय ड्रॉइंग. Qualification ATD. Vacancy एकूण दोन जागा. Serial number 6, subject craft. Qualification CTC. एकूण दोन जागा. सिरियल नंबर 7, सब्जेक्ट, विषय PT. Qualification BA BPEd. एकूण दोन जागा. सिरियल नंबर 8, सब्जेक्ट, विषय फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता BSc/MSc B.Ed. BSc B.Ed चालेल किंवा MSc B.Ed. Vacancy एकूण दोन जागा. इन्फॉर्मेशन, सूचना. 1. Applications are invited for the above post. Interested candidates may send their resume on given WhatsApp number. हा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे 9850083454 or email. हा ईमेल ॲड्रेस दिला आहे.